नमस्कार मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, सालाबादप्रमाणे याही वर्षी आमच्या प्रशालेचे वार्षिक स्नेहसंमेलन आहे. उद्या आणि परवा म्हणजेच दोन आणि तीन जानेवारीला वार्षिक स्नेहसंमेलन आहे. त्याची सर्व पूर्वतयारी सुरू आहे. वर्ग सजावट किंवा विज्ञान प्रदर्शन, चित्रकला प्रदर्शन किंवा सर्वच प्रकारची तयारी सुरू आहे. तर ती तुम्हाला मी या व्हिडिओद्वारे दाखवण्याचा प्रयत्न करतो. पाचवी अ चा वर्ग आहे हा. पाचवी अच्या वर्गाने पहा तयारी केलेली आहे वर्ग सजावटची. पहा वर्ग सजावटची तयारी सुरू आहे. पाचवी अ, छोटे छोटे विद्यार्थी आहेत, छोटेच आहेत तुम्ही. आणि हे त्यांचे क्लास टीचर आदरणीय गोसावी सर. हे पहा सर्व तयारी सुरू आहे त्यांची. हे पहा सर्वांच्या चेहऱ्यावरती आनंद पहा, अतिशय खुश असे मुलं आहेत. हे पहा या चव्हाण विद्यार्थ्यांनी हा चार्ट बनवलेला आहे. वा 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 वा, छान बनवलात. तुम्ही काय बनवलाय? अरे वा, चार्ट बनवताय. ओके. हा सातवी ब चा वर्ग आहे. पहा वर्गाची वर्ग सजावट सुरू आहे. चार्ट वगैरे बनवलेले आहेत. पहा पहा बऱ्यापैकी सजावट झालेली आहे. हे पहा सर्व तयारी सुरू आहे. चार्ट वगैरे पहा. स्वतः क्लास टीचर सुद्धा, बडे मॅडम सुद्धा त्यांना मदत करतायत चार्ट वगैरे बनवायला. हे पहा सर्व पताका बनवतायत बघा. हे पताका लावतायत सर्व. पहा सर्व विद्यार्थी, सर्व तयारी सुरू आहे बघा स्नेहसंमेलनाची. हे पहा दहावीचे विद्यार्थिनी आहे, तळेकर विद्यार्थिनी. पहा चार्ट बनवते बघा. हँडरायटिंग सुद्धा बघा तिची किती छान आहे. त्यानंतर ही दीक्षा सामंत विद्यार्थिनी चार्ट बनवते पहा, हिचं सुद्धा अक्षर खूप छान आहे. हे पहा हँडरायटिंग. पहा सर्व विद्यार्थी तयारी करतायत, चार्ट बनवतायत.
हे पहा, हे दहावीचे विद्यार्थिनी आहेत विद्यार्थिनी आहेत सर्व चार्ट करतायत वर्ग सजावटीसाठी. यांची नंबर एक येण्याची खूप इच्छा आहे, पण पाहूया वर्ग सजावटीमध्ये नंबर एक येतोय का यांचा. हे पहा, चार्ट बनवला आहे. हँडरायटिंग सुद्धा पहा, सुंदर हँडरायटिंग आहे. हे पहा, याही विद्यार्थिनी चार्ट बनवत आहेत. हे पहा, हे पोरगे सुद्धा बघा, काल व्हॉलीबॉलला खूप मोठी हार झाली, त्याच्यामुळे आज हे चार्ट बनवतात पहा. रिहर्सल सुरू आहे. आता दहावी बाच्या विद्यार्थिनी आहेत. वर्ग आहे पहा, इयत्ता नववी. गेल्या वर्षी सुद्धा या वर्गाचा नंबर एक आला होता. या वर्षी पाहूया त्यांची तयारी कशी सुरू आहे ती. तर हे पहा, यांनी भरपूर असे चार्ट्स वगैरे बनवलेले आहेत. हे पहा, तयारी सुरू आहे यांची. हे पूजा उंबे, ही नांचो. हे पहा, सर्व विद्यार्थी तयारी करत आहेत. वा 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 वा, वेगवेगळे विभाग या ठिकाणी तयारी सुरू आहे मुलांची. या पहा, अतिशय होतकरू आणि हुशार विद्यार्थिनी आहेत, काम न करता या ठिकाणी बसलेले आहेत. ही पहा, इयत्ता नववीची विद्यार्थिनी आहे यशोदा भोगले म्हणून, ही कलाकार आहे. हे पहा, चित्र काढते बघा. आठवी याचा वर्ग आहे पहा. हे पहा, तयारी सुरू आहे यांची. सर्व चार्ट वगैरे बनवत आहेत. हे पहा, चार्ट वगैरे बनवत आहेत बघा आठवीचे विद्यार्थी. इयत्ता नववीचा वर्ग आहे. अतिशय सुंदर वर्ग सजावट या ठिकाणी होणार आहे, त्याची तयारी पहा. या ठिकाणी मुलींनी भरपूर असे चार्ट बनवलेत.
हे पहा, हे सायन्सचे चार्ट आहेत. सर्व विषयाचे चार्ट्स त्यांनी बनवलेले आहेत. हा संस्कृत विषयाचा चार्ट बनवला आहे बघा ह्या पोरगीने, वेदांगी विद्यार्थिनी आहे. तब्बल वीस किलोमीटर लांबून आमच्या शाळेमध्ये ती शिकण्यासाठी येते आहे. ही सुद्धा मुलगी तब्बल दहा किलोमीटर हरकुळवरनं आमच्या शाळेमध्ये शिकण्यासाठी येते. दोन्ही विद्यार्थी अतिशय हुशार आहेत. पहा, सर्वच विद्यार्थ्यांनी खूप आकर्षक असे चार्ट्स बनवलेले आहेत. आणि हे पण पहा, हे विद्यार्थी सर्व काम करून करून थकलेत बिचारे. हे पहा, सर्व बेंच वगैरे इकडून तिकडून उचलून सर्व कलर काम वगैरे परफेक्ट केलं आहे. New English School Phondaghat, fifteen Maharashtrian Battalion N C C Sindhudurg. गेल्या वर्षी सर्व विद्यार्थ्यांना जे यश प्राप्त झालं, हे पहा सर्व विद्यार्थ्यांची लिस्ट आहे आणि इयरसुद्धा दिलेले आहेत, दोन हजार बावीस तेवीस, तेवीस चोवीस, चोवीस पंचवीस, पंचवीस सव्वीस. त्याच्यामध्ये इव्हेंटसुद्धा आहेत बघा, कुठे कुठे सिलेक्ट झालेत पहा. हे सर्व विद्यार्थ्यांची लिस्ट आहे. पहा, रिहर्सल सुरू आहे या ठिकाणी.
माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाचं नाव रे, माझ्या मनामंदी ध्याना
Pednekar sir, English master, हे कदम सर, हे कद्दू विद्यार्थिनी, या सर्व सर्वे कार्यक्रमाच्या ज्येष्ठ शिक्षिका रेवडेकर मॅडम. हे पहा, पूर्वतयारी सुरू आहे, रिहर्सल सुरू आहे. सजावटीसाठी तयारी करते बघा. ही चिवचिव आहे. पहा, आठवी कच्या विद्यार्थी आहेत, यांना विद्यार्थिनीने पहा चार्ट वगैरे बनवलेले आहेत. पहा, यांची सुद्धा वर्ग सजावटची तयारी सुरू आहे. हे पहा, चार्ट वगैरे सुद्धा बनवलेत त्यांनी, काही काही चार्ट सुद्धा लावलेत.
पहा, सहावीचा वर्ग आहे. क्लास टीचर चव्हाण सर आदरणीय ज्येष्ठ शिक्षक आहेत, स्वतः चार्ट बनवून देतात. पहा अक्षर पहा, हँडरायटिंग पहा त्यांची. पहा, बऱ्यापैकी तयारी झालेली आहे. पहा, चार्ट वगैरे बरेचसे लावलेले आहेत. नववी कचा वर्ग आहे. पहा, यांचे सुद्धा वर्ग सजावट सुरू आहे, चार्ट बनवत आहेत. पहा, जोरात तयारी सुरू आहे पहा यांची पण. क्लास टीचरच भूगोलची आहेत, त्यामुळे पहा भूगोलचीच जास्त तयारी दिसते आहे. मजगे सरांचा वर्ग आहे पहा. खैला नकाशा बनवलात रे? ए बरोबर, नकाशा कुठला बनवलात? जगाचा नकाशा बनवला पहा पोरांनी. जोरात तयारी सुरू आहे. पहा, संपूर्ण तयारी सुरू आहे. पहा, मी पहा संपूर्ण शाळा पण दाखवतो तुम्हाला. समोर little flower English medium school आहे. हे पहा, या ठिकाणी रंगमंदिर, या ठिकाणी स्टेज वगैरे असतं, ते स्टेजसुद्धा तुम्हाला नंतर दाखवतो मी. पहा, सर्व तयारी सुरू आहे. भव्य दिव्य असं पटांगणसुद्धा आहे शाळेला. हे पहा, सर्वच तयारी सुरू आहे. पहा, सर्वत्र तयारी सुरू आहे. पहा, नववी क वर्गाची रिहर्सल सुरू आहे. इयत्ता दहावी कचा वर्ग आहे. या वर्गामध्ये विज्ञान प्रदर्शन सुद्धा आहे आणि वर्ग सजावट सुद्धा आहे. पहा, वर्गाला कलर वगैरे दिलेला आहे. काही काही चार्ट सुद्धा लावलेले आहेत. पहा, तयारी करतायत मुलं. हे पहा, विज्ञान प्रदर्शनचे सुद्धा काही काही चित्र बनवलेले आहेत, ते सुद्धा या ठिकाणी ला मुलांनी लावण्याचं काम सुरू आहे. हे पहा, सर्व विद्यार्थ्यांची जोरदार तयारी सुरू आहे. सर्वांनी सायन्सचे चित्र काढलेले आहेत. पहा, हे सर्व आठवीचे विद्यार्थी आहेत.
हे पहा संपूर्ण शाळा पहा आणि मैदानसुद्धा पहा, किती भव्य दिव्य असं मैदान आहे. हे पहा संपूर्ण मैदान, सर्व प्रकारचे खेळ या मैदानावरती खेळले जातात. ते पहा लांबुडी उंचवडीचं सुद्धा मैदान आहे, व्हॉलीबॉलचं सुद्धा नेट वगैरे बांधलेलं आहे, कबड्डीचे सुद्धा मैदान आहेत. हे पहा इमारतीच्या सेकंड फ्लोअरला आहेत आम्ही. पाठीमागे सुद्धा मैदान वगैरे सुद्धा आहे. हे पहा या ठिकाणी सुद्धा मुलं खेळतात. या ठिकाणी सुद्धा मैदान वगैरे आहे, भरपूर जागा आहे. हे पहा शाळेसाठी सोलर सुद्धा आहे, सोलर बसवलेलं आहे. पहा अगदी सह्याद्रीच्या पायथ्याशीच आहे पहा शाळा सुद्धा. हे पहा संपूर्ण सह्याद्री, ह्या सर्व सह्याद्रीच्या रांगा आहेत पहा. ही पहा या ठिकाणी एवढीच एक जुनी इमारत आहे, तर त्याचं सुद्धा थोड्याच दिवसामध्ये काम सुरू होणार आहे. या ठिकाणी सुद्धा एक इमारत होणार आहे. पहा समोर शाळेच्या एक्झॅक्ट समोर सुद्धा पहा भरपूर असं मैदान आहे. हे पहा प्रशाळेमध्ये ॲरोचं पाणी सुद्धा आहे, फिल्टर पाणी आहे सर्व विद्यार्थ्यांना पिण्यासाठी. हे पहा टाकी सुद्धा आहे, सर्व फिल्टरचं पाणी आहे. सर्व या वर्गामध्ये चित्रकला प्रदर्शन आहे. हे पहा सर्व पूर्वतयारी आहे, सर्व चित्र लावलेले आहेत आणि भरपूर चित्र लावायचे आहेत, तेही तुम्हाला मी पुढील ब्लॉगमध्ये दाखवतो. सर हे गांगुडे सर कला शिक्षक आहेत. सर किती चित्र आहेत साधारणतः?
साधारणतः शंभर ते एकशे पंधराच्या आसपास असणार.
ओके, तुमची पूर्वतयारी जोरात दिसते. हे पहा बऱ्यापैकी चित्र झालेले आहेत, आणखीन चित्र ते लावणार आहेत, तेही तुम्हाला दाखवतो पुढे. हे पहा प्रशालेचं प्रशस्त असं ग्रंथालय सुद्धा आहे, सर्व प्रकारचे पुस्तकं सुद्धा या ठिकाणी मिळत आहेत. म्हणजे पहा भरपूर पुस्तकं वगैरे आहेत. नाटक संग्रह, काव्यसंग्रह, बाल साहित्य संग्रह, समाजसुधारकांवरती सुद्धा पुस्तकं आहेत, संत वाङ्मय या ठिकाणी पण पहा विश्वकोश वगैरे आहेत. पहा सर्व प्रशस्त इमारत.
सत्र या ठिकाणी समाप्त झालेलं आहे. शाळा सुटलेली आहे. सर्व विद्यार्थी पहा घरी चाललेले आहेत. घरी जाताना सुद्धा पहा चेहऱ्यावरती आनंद पहा, हास्य पहा. तर भेटू मित्रांनो आपण पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. उद्यासुद्धा तुम्हाला सर्व वर्ग सजावट आणि विविध कार्यक्रमाची त्या झालेली तयारी ते तुम्हाला संपूर्ण मी दाखवतो. तत्पूर्वी भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.